काय ताई, इथे सर्व 1500 वाली साडी कमी भावात तर काही दिसतच नाही.
बिलकुल मिळेल ना, का नाही मिळणार? तुम्ही डबल मार्जिन मध्ये सेल करू शकता. जर तुम्ही इथून 150-200 ची साडी घेऊन गेले तर नक्की तुम्ही 500 रुपये 600 रुपयाला सेल आउट करू शकता. इथे इतके सुंदर आणि स्वस्तात क्वालिटी मध्ये तुम्हाला सगळे साड्यांचे कलेक्शन मिळणार आहे. पण नेमकं आजच्या व्हिडिओमध्ये मी काय घेऊन आलेली आहे, बऱ्याच लोकांना प्रश्न येतो की प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळे कलेक्शन असतात. नक्कीच आजच्या व्हिडिओमध्ये पण वेगळं काहीतरी कलेक्शन आहे. तर चला आपण व्हिडिओमध्ये बघूया की काय कलेक्शन आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर विकायची ना तुम्हाला साडी एक अशी की डबल मार्जिन मध्ये, नक्कीच तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मेन म्हणजे जर व्यवसाय मराठी या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करणं अजिबात विसरू नका, कारण तुमच्यासारखी एखादी व्यक्ती असेल किंवा एखादी महिला असेल, तिला जर व्यवसाय करायचा असेल तर ती नक्की एकदा इथे व्हिजिट करेल. तर व्हिजिट करण्याचं असं आहे की नेमकं आपण जे व्हिडिओमध्ये बघतो किंवा आपण व्हिडिओ कॉलने जे बघत असतो ते खरंच आहे का? आपण डोळ्याने जेव्हा बघतो तेव्हा जास्त आपण समाधानी होत असतो. जसं तुम्ही हे कलेक्शन बघू शकता, अगदी स्वस्त आणि छान आहे. कॉटन नाहीये, हे सिल्क मध्ये तुम्हाला मिळणार आहे. अगदी सुंदर आहे. साटिनचं तुम्हाला पूर्ण लेस याच्यामध्ये कॉम्बिनेशन मिळणार आहे. छोट्या छानपैकी चेक्स पॅटर्न मध्ये तुम्हाला या साडीचा कलर डिझाईन पॅटर्न इथे मिळणार आहे. खूप सुंदर आणि अप्रतिम डिझाईन पॅटर्न तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. ठिकाणाचं नाव काय आहे? फक्त आणि फक्त अजमेरा फॅशन. इथे टोटल व्हरायटी मिळते बरं का. आपण जरी काठापदरचं कलेक्शन बघत आहे ना, अजून त्याच्यात खूप सारे पॅटर्न आहे. वजनाने पण खूप हेवी आहे साडी, पण स्वस्त आहे. जर तुम्हाला प्राइस माहिती करायची असेल तर स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनवर नंबर चालतो त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. अगदी सुंदर प्रॉपर जरीचं खूप सुंदर फिनिशिंग सोबत या साडीत काम मिळणार आहे. अप्रतिम, म्हणजे मी तुम्हाला सांगते ना, मराठी महिलांना जास्त आवडणारं हेच कलेक्शन आहे. बघू शकता मोठ्या बॉर्डर सोबत तुम्हाला जरीचं कॉम्बिनेशन मिळणार आहे. लिटरली आता लग्नाचा सीझन स्टार्ट झालेला आहे, लग्नात महिलांना अशीच कलेक्शन सेम अशीच, म्हणजे की एकदम म्हणजे असं वाटलं पाहिजे की नाही खरंच खूप सुंदर आहे. आणि प्रत्येक महिलेला वाटतं ना की मला चार लोकांनी विचारलं पाहिजे, बाई तू साडी कुठून आणली आणि इतकी सुंदर आहे, त्याची मार्जिन काय असेल. जसं तुम्ही हे कलेक्शन बघा, खूप सॉफ्ट मटेरियलमध्ये आहे, जरीचं तुम्हाला लेस मिळणार आहे. लिटरली मला खूप हा जो कलेक्शन आहे ना मला खूप आवडला. बऱ्याच लोकांना पण कलेक्शन आवडलाच असेल. जे धाग्याचं काम केलं आहे प्रॉपर बेस्ट आहे, म्हणजे खूप सुंदर कलेक्शन आहे. एक एक पीस नाही मिळत आपल्याला, कलेक्शन घ्यायचे असतात सेट वाईज, सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत. जसं इथे म्हणजे की 4, 6, 8चं सेट असं. बॅक साईडला तुम्ही बघू शकता या पद्धतीने बल्क वाईज सगळे कलेक्शन घ्यायचे असतात, सेट वाईज घ्यायचे असतात. 4, 6, 8चं सेट असतं. आणि हे कॉम्बिनेशन बघा, काही कॉम्बिनेशन बनवले बाबा, खूप सुंदर जे कॉम्बिनेशन याच्यात बनवलंय, हेवी जे पदराचं कॉम्बिनेशन आहे, खूपच सुंदर तुम्हाला हे कलेक्शन इथे मिळणार आहे. अप्रतिम आणि सुंदर डिझाईन पॅटर्न तुम्हाला या ठिकाणी हे सगळे कलेक्शन मिळणार आहे, लाईट आणि डार्क कलर कॉम्बिनेशन मध्ये.
खूप सुंदर. म्हणजे तुम्ही याच्यात मार्जिन अशी मिळवा की कस्टमर तुमचं परत तुमच्या दुकानात येईल. कारण काय असतं ना, बरेच कस्टमर असे असतात ते 10 ते 12 दुकाने फिरतात आणि मग तुमच्या दुकानात येतात. प्रत्येक कस्टमरची मेंटॅलिटी आहे. आपण स्वतः सुद्धा कुठल्याही दुकानात जर जाण्यापूर्वी एका दुकानात शिरल्यानंतर लगेच आपण कुठलीच व्हरायटीज किंवा कुठलाच प्रॉडक्ट घेत नाही. आपण त्यांना खूप कन्फ्यूज करतो, मग म्हणतो की आम्ही येतो थोड्या वेळाने. तसंच प्रत्येक कस्टमरचं असतं. म्हणून तुम्ही असे कलेक्शन ठेवा की कस्टमराने कुठल्या दुकानात जायला नको, फक्त तुमच्या दुकानातच आलं पाहिजे. वा, हे तर खूपच सुंदर कलेक्शन आहे. जे कॉम्बिनेशन याच्यात बनवलंय खूप छान आहे. प्रॉपर जरीचं वर्क येणार आहे आणि हेवी पदर जो आहे ना खूप सुंदर आहे मंडळी. आता बघा लग्नाचा सीझन स्टार्ट झालेला आहे. जर आईसाठी हवं असेल, मावशीसाठी हवं असेल, काकूसाठी हवं असेल किंवा आपल्या स्वतःच्या बहिणीसाठी हवं असेल तरी तुम्ही इथून पर्चेसिंग घेऊन जाऊन करू शकता. कारण काय आहे, बस्त्याचं सुद्धा तुम्ही इथून पर्चेसिंग करू शकता. अट एवढीच आहे की इथे सिंगल पीस नाही मिळत, बल्क वाईज आपल्याला घ्यावं लागतं. सिंपल आणि सोबर, जसं प्रोफेशनल लोकांना जर हवं असेल तर हे कलेक्शन बेस्ट आहे. याच ठिकाणी तुम्हाला टोटल टेस्टच्या हिशोबाने सगळे कलेक्शन मिळत असतात. जसं तुम्ही हे बघू शकता, ऑल ओव्हर जरीचं तुम्हाला याच्यामध्ये काम मिळणार आहे. लिटरली सगळेच कलेक्शन बेस्ट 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 आहेत. म्हणजे काय असतं ना, बरेच लोक विचार करतात की अजमेराचे खूप व्हिडिओ बघतो आम्ही, खूप सारे व्हिडिओज बघितले पण आहेत, जे व्हिडिओमध्ये बघतो तेच आम्हाला मिळतं. खरंच लिटरली जे तुम्ही व्हिडिओ मध्ये बघता तेच तुम्हाला इथे कलेक्शन मिळणार आहे. लाईव्ह तुम्ही कस्टमर बघू शकता. असंच इथे आल्यानंतर कस्टमर प्रॉपर लँग्वेज प्रमाणे इथे सेल्स पर्सन दिला जातो. हिंदी, मराठी, तेलुगू, तमिळ तुमची जी पण लँग्वेज असेल बिंदास होऊन तुम्ही इथे आल्यानंतर पर्चेसिंग करू शकता. म्हणजे एकदा व्हिजिट करा, व्हिजिट केल्यानंतर आपण जास्त समाधानी असतो. सुरत स्टेशन पासून फक्त 1 किलोमीटर यायचंय सरळ तुम्हाला सुराणा 101 ग्राउंड फ्लोअरला अजमेरा फॅशन मिळणार आहे. आणि दुसरं गोष्ट अशी आहे, जर तुम्ही स्टेशनला आले, तुम्हाला माहिती नाही की अजमेरा फॅशन कुठं असणार आहे, तर तुम्हाला स्टेशनला पिक अँड ड्रॉपची सुविधा मिळणार आहे. म्हणजे तुम्ही स्टेशनला थांबले तर तुम्हाला तिथे घेण्यासाठी एक आमची गाडी येणार आहे. म्हणून तुम्ही बिंदासपणे इथून इथं येऊ शकता किंवा नसेल शक्य तर व्हिडिओ कॉलची तुम्हाला इथे फॅसिलिटीज मिळणार आहे. नक्कीच हे सगळे कलेक्शन तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं नवीन चॅनल आहे हे मराठी, याला नक्कीच सपोर्ट करा. तर म्हणजे अशा छान व्हिडिओ सोबत भेटेल मी पुन्हा सुंदरशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्कार.